कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर. काना तू हट्ट कशाला धरतोयस, म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू, म्हणून म्हणतोय. अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर. मका फोडा या बघतोस माठर, आमचं फोडा या बघतोस माठर. काना आम्ही मथुरेच्या बाजाराला चाललोय, आम्ही आमच्या आपल्या चाललोय, तू आमच्या वाटेत येऊन आमची वाट कशाला अडवतोयस? बरं अडवतोयस ते अडवतोयस, वरनं आमचं माठ पण फोडतोयस. म्हणून म्हणतोय का फोडतोस आमचं माठर, तू का फोडतोस आमचं माठर. आर लांब रे, बघा मित्रांनो, आर लांब रे, विकास सखाराम लांबोरे यांचं नाव ऐका एकदा परत. विकास सर तुमचा करतो बरं, म्हणून म्हणतोय विकास सखाराम लांबोरे. पण मी काय म्हणतोय, अरे लांब हो रे. राधा म्हणते कानाला लांब हो, इथनं पाहिलं नाही हो, आमच्या वाटत कशाला येतोय? अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट रे. राधा काय म्हणते, अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट रे, आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाटर. बरोबर आहे ना? आमच्या कशाला येतोय? तुझ्या पण घरात अगदी दह्या दुधाचं डेरं भरलेलंच आहे, हाय गाय नाही कसली. मग लांब हो, लांब हो रे, इथनं नाहीसा हो, पहिला तुझ्या घरात जा. म्हणजे आमचं मॅट फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट र, घरची खालची चाट नाही तर वरची चाट, पण तुझ्या घरची चाट, आमच्याकडे कशाला? बरोबर आहे ना? काय चाट? घागर, वरची चाट, खालची चाट, कुठली पण चाट, पण तुझ्या घरची चाट. आता म्हण काय म्हणलं, काय म्हणलं, असा लिव लिव लिव, मी सांगतोय तुला लिव. ए कोतवाल कंपनी त्याला एकदा खुर्ची द्या. तुम्ही बोलायचं नाही कुणी अजिबात, बोला तुमच्या ऐकू द्या. म्हणून म्हणतोय तू कशाला करतोस हाटर. इंट्रो देता बाई काय? हा द्या मग, द्या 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 भेंड्याच्या द्या. या. तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. फोडा या बघतोस माटर, फोडा या बघतोस माटर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. वाट करुनी वाट भरुनी आम्ही निघालो बाजाराला ग. निघालो बाजाराला ग, आम्ही निघालो बाजाराला. टिप्पा करुनी रस्ता धरुनी लागली चाहूल या चोराला ग. अरे गोकुळच्या या चोराची या हराम खोराची, गोकुळच्या या चोराची या हराम खोराची, पडली माझ्याशी गाठ र, आज पडली माझ्याशी गाठ रे. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे. लांबोरे नको अडवू तू आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे.
लांबोरे नको अडवू तू आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे. लांबोरे नको अडवू तू आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे.
धावूनी वेळ पाहुनी नको छळाया येऊ मदार,
छळाया येऊ मदार, नको छळाया येऊ मदार.
आग जाऊनी जीव लावूनी दूध पियाला देईल तुला र.
पियाला देईल तुला र, दूध पियाला देईल तुला र.
ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. हा धरून हातात काठर, दोन हातात धरून काठर. अरे लांब हो, लांब हो, लांब हो रे, लांब हो रे. कशाला आमची वाट अडवतोय? आम्हाला जाऊ दे ना आमच्या अरे लांबोरे नको अडवूस आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे. लांबोरे नको अडवूस आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे.
लांबोरे नको अडवू तू आमची वाट रे, अरे जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे.
कशाला करतोस हाट रे, म्हणून आमची पाट रे. कशाला करतोस हाट रे, म्हणून आमची पाट रे. पोराया बघतोस वाट रे, पोराया बघतोस वाट रे. अरे लांबोरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट रे, आणि जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी वेळ पण संपत आलेला आहे. शेवटचा मुखडा एका या ठिकाणी अंतरामध्ये गातोय. मला वाटतं आमचा अपूर्व झडेकर एक सुंदर असा ढोलकीपटू आहे, आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहे, मानाचा नमस्कार करतो. आणि म्हणून मित्रांनो, कलगी तुऱ्याच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना विषय.